नमस्कार मंडळी, Kanchan world या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त अशी चमचमीत सोयाबीनची भाजी, म्हणजेच आपण त्याला soyachunks म्हणतो. असे पाकिटमध्ये दहा रुपयाचं पाकिट असतो, त्याच्यामध्ये हे सोयाबीन किंवा खुले सोयाबीनसुद्धा पाव किलो अर्धा किलो मिळत असतात, पण मी हे पाकिटामधलेच नेहमी वापरत असते. त्यासोबत घेतलेला आहे एक कांदा, छोटा टॅमॅटो, मिरची आणि कढीपत्ता, एक वाटी फ्रोझन मटार घेतलेले आहेत. जर का तुम्हाला फक्त nutrella ची भाजी करायची असेल तर फक्त करू शकता. पाच ते सात लसणाच्या पाकळ्या, तर एवढं साहित्य घेतलेलं आहे. इथे मी पाणी गरम केलेलं आहे आणि सोयाबीन त्याच्यामध्ये घालायचे आहे. पहिल्यांदा ही सोयाबीन जी आहे ही अशी गरम पाण्यामध्ये सॉफ्ट करून घ्यायची आहे. दोन मिनटं फक्त आपण गॅसवर एक उकळी काढून घेऊया, म्हणजे सोयाबीन सॉफ्ट होतील. ते पाणी फेकून द्यायचं आहे आणि सोयाबीन थंड झाल्यानंतर यामध्ये आपण तुकडे करायचे आहेत. जर का छोटे असतील तर तुकडे नाही केले तरी चालतील, पण ह्याचे दोन किंवा तीन असे तुकडे करायचे आहेत. मस्त असे सॉफ्ट होतात. तर इथे आपले सोयाबीन तयार झालेले आहेत. आता आपण करणार आहोत फोडणीची तयारी. यासाठी मी इथे कांदा, लसूण आणि मिरची हे घेतलेलं आहे, एक वाटी मटार, सुकं खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. सुकं खोबरं भाजायचं आणि मिक्सरमध्ये बारीक करायचं. टॅमॅटो इथे कापून घेतलेला आहे. तर हे झालं आपलं फोडणीचं साहित्य. तर चला सुरुवात करूया. गॅसवर मी पातेला ठेवलेला आहे आणि त्यावर दोन पळीभर तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या भाजीवर डिपेंड आहे. अर्धा अर्धा चमचा जिरं आणि मोहरी ह्याची फोडणी द्यायची आहे. फोडणी दिल्यानंतर आपण इथे कांदा, मिरची आणि लसूण तेलावर घालणार आहोत. चांगलं दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. कांदा अगदी लाल झाला की त्यावर अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल मसाला म्हणजेच लाल तिखट, घरगुती तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा गरम मसाला. हे सर्व जिन्नस मस्त तेलावर परतून घ्यायचं आहे. यामध्येच आता आपण कापलेला टॅमॅटो घालूया. तो सुद्धा मसाल्यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. कम टमॅटोसुद्धा सॉफ्ट होऊन जाईल. यासोबतच आपण सोयाबीनसुद्धा यामध्ये घालत आहोत, तीसुद्धा मसाल्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. आता मी इथे फ्रोझन मटार वापरलेले आहेत. जर का कच्चे मटार असतील तर ते आधीच परतून घ्यायचे आहेत. इथे फ्रोझन आहेत म्हणून मी सोयाबीन नंतर ते मिक्स करून घेतलेले आहेत. आता दोन्हीसुद्धा एकत्र मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बटाटासुद्धा घालू शकता, खूप छान लागतो. वरती झाकण ठेवून अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि हे आपण पाच ते सात मिनिटासाठी शिजून घ्यायचं आहे. वाफेच्या पाण्यावर छान असं शिजलेलं आहे. त्यासोबतच आपण वरचं गरम पाणीसुद्धा यामध्ये ॲड करत आहोत. तर हे सुद्धा परत आपण पाच मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. सोयाबीन शिजायला पंधरा ते वीस मिनिटं लागतात. तर पाच मिनिटानंतर परत आपण झाकण काढायचं आहे आणि यामध्ये आता वाटण घालायचं आहे. सुक्या खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, तुम्ही ओल्या खोबऱ्याचं वाटणसुद्धा घालू शकता. तर इथे तीन चमचे असं वाटण घातलेलं आहे. जेवढं तुम्हाला जाड भाजी पाहिजे असेल, रस्सा पाहिजे असेल त्याप्रमाणे वाटण घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी एक चमचा मीठ घेतलेला आहे. आता परत हे आपण तीन ते चार मिनिटासाठी झाकून ठेवूया आणि त्यानंतर आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी एवढी छान लागते की तुम्ही नॉनव्हेजसुद्धा विसराल आणि अतिशय पौष्टिक आहे. तुम्ही चपाती भाकरीसोबत, भातासोबत ही भाजी खा, खूप छान लागते. अशीच भाजी तुम्ही करून बघा आणि तुमच्या कमेंट्समध्ये सांगा कशी झाली आहे. तर इथे नाचणीच्या भाकरीसोबत मी ही भाजी केलेली आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता आपण भेटूया नवीन रेसिपीमध्ये. नमस्कार.